गोरे होते.
<laughs> काय होते?
गोरे होते.
गोरी होते.
मम्मी गोरे होते.
हे लावलं तर गोरं होते का?
हो.
हो. <laughs> कसं लावायचं? लावून दाखव. कसं लावायचं? असं असं लावायचं मग?
थंडी लागते.
थंड लागते.
लावलं.
लावलं.
तुला उतरली दिसत आहे.
हो, दिसत आहे, मला दिसत आहे.
ते लावू मी?
लाव.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लहान मुलं म्हणलं की ते काही ना काही उद्योग करत असतात बरं का. त्यांना काहीही करायला मजा येते आणि ते केल्याशिवाय राहत नाही. तर हे चिमुकली आहे आणि चिमुकलीनं कलिंगडची फोड गालाला लावला आहे आणि गालाला लावताच ती चिमुकली म्हणत आहे थंड थंड लागत आहे आणि गोरी होत आहे. तर कसं असतं, चिमुकल्याच्या पुढे आपण काही चेहऱ्यावर ठेवत असतो, जसं की म्हणा ककडी वगैरे डोळ्यावर वगैरे ठेवत असतो. तर या चिमुकलीनं डायरेक्ट कलिंगड खाण्यासाठी घेतलेला कलिंगडला गालावर फिरवत आहे आणि थंड थंड लागत आहे म्हणत आहे आणि मी म्हणते गोरी होते. तर खूप छान बरं का, लहान मुलांना जे समजतं ते करत असतात. तुम्हाला या बाळाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.